वाल्मिक कराड हा बीडच्या मध्यवर्ती जेलमध्ये सध्या जेरबंद आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमधला हा मेन मास्टरमाइंड असल्याचं सांगितलं गेलं. जसा वाल्मिक कराड बीडच्या जेलमध्ये आहे तेव्हापासून त्याच्यावर चांगले संकट येत आहेत. कधी त्याची तब्येत बिघडते तर त्याला पॅनिकचे अटॅक हे येत आहेत. अशातच त्याला काल पॅनिक अटॅक आला आणि सर्व जिल्हा हादरला. डॉक्टर आणि पोलीस हे सर्व वाल्मिक कराडच्या दिशेने धाव घेऊ लागले. वाल्मिक कराडला पॅनिक अटॅक आलाय हे समजताच बीड पोलीस आणि डॉक्टर हे हादरून गेले. वाल्मिक कराड हा अचानक कोसळला अशी बातमी आली आणि सर्व जेल कैदी हे आरडले, अण्णा कोसळले, अण्णा कोसळले. मग काय, सर्व धावपळ सुरू झाली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला मास्टरमाइंड वाल्मिक कराड हाच आहे आणि आता तो बीड जिल्हा मध्यवर्ती जेलमध्ये चांगले कर्माचे फळं भोगत आहे. वाल्मिक कराड हा त्याने जामीन मिळवण्यासाठी अर्ज देखील केला होता, परंतु तो कोर्टाने फेटाळला. तेव्हापासून कराडला कळलं आता आपण बाहेर सुटू शकत नाही. त्याला आता टेन्शनमुळे चांगलेच आधार हे उद्भवले आहेत. वाल्मिक कराडने त्याने त्याच्या केलेल्या कर्माचे फळं तो आता भोगू लागला आहे. त्याच्यावरती मरणाचे संकट त्याला दिसून येत आहे, कारण VIP statement हे आपल्याला आता मिळू शकत नाही हे तर त्याला चांगलंच कळलं आहे. नेमकं वाल्मिक कराडला खरोखरच हे आजार उद्भवत आहेत की तो बाहेर येण्याचे नाटकं करत आहे? मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून